सामची exclusive बातमी आपण पाहतोय. प्रशांत कोरटकर संदर्भात ही बातमी आहे. प्रशांत कोरटकरकडची जी rolls royce car आहे ती अखेर कुणाची आहे याचं गूढ उलगलेलं आहे. पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेची ही rolls royce असल्याचं समोर आलंय. आपले प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्या सोबत जोडले गेलेत. नितीन, काय सांगाल, tushar kalate आणि हा जो आपला आरोपी आहे सध्याचा प्रशांत कोरटकर, या दोघांचे संबंध नेमकं कसे आहेत आणि त्याची कार rolls royce नेमकं कोरटकरकडे कशी आली?
प्रशांत कोरटकर आणि तुषार कलाटे यांचे एकत्रित फोटो आणि एकत्रित व्हिडिओ आलेले आहेत. तुषार कलाटे यांच्या मुळशीतील फार्म हाऊसवरती ही कार आढळून आलेली आहे. तिथे ही कार उभी आहे. जी माहिती मिळते त्यानुसार तुषार कलाटे यांनी ही कार जी आहे ती जी बँकेने लिलावात काढली आणि बँकेकडनं त्यांनी ही लिलावात घेतलेली होती. या मागचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की वादग्रस्त समृद्ध जीवन होतं, त्याचे जे पैसे होते त्यातनं ही कार खरेदी करण्यात आलेली होती का आणि त्यांची सर्व संपत्ती ईडीनं सीबीआयने जप्त केलेली असताना ही कार कशी सुटली आणि ती तुषार कलाटेंकडे कशी आली आणि त्यानंतरच ती प्रशांत कोरटकर यांच्याकडे देखील आलेली आहे. आणि त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता ही कार चालवताना तो देखील पुण्यात शूट केल्याची माहिती पुढे येत आहे. यामध्ये प्रशांत कोरटकर जसं वादग्रस्त आहे, पोलीस कोठडीमध्ये आहे, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आणखीन एक भोसले नावाचे महाराज आहेत ते देखील आढळून येत आहेत आणि ते देखील वादग्रस्त, या आधीचे देखील त्यांच्यावरती गुन्हे आहेत.
हम्म
मात्र पोलिसांना ही कार अद्यापर्यंत सापडत नव्हती, मात्र ती कार सापडलेली आहे आणि पुण्यातल्या मुळशी इथं ही कार आहे. तुषार कलाटे यांच्या फार्म हाऊसला ही कार उभी आहे आणि त्यांनीच बँकेकडून लिलावात ही कार घेतल्याची माहिती मिळते. आता पोलीस या कारवरती, तुषार कलाटेवरती याच्यावरती काय कारवाई करतात, त्यांच्याकडे चौकशी करणार का आणि ही कार जप्त केली जाणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुषार कलाटे हे पुण्यातले बांधकाम व्यावसायिक आहेत.
हम्म
पिंपरी चिंचवडल्या पिंपरी चिंचवड येथील तातवडेचे ते रहिवासी आहेत.
हम्म
त्यांचे वडील आत्माराम कलाटे हे पुणे जिल्हा बँकेचे अनेक वर्ष संचालक होते, बँकेचे अध्यक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते ते.
अच्छा,
त्याचबरोबर दोन हजारची विधानसभा निवडणूक देखील त्यांनी मुळशी आणि भोर विधानसभा मतदारसंघातून लढवलेली होती. काही दिवसांपूर्वी कलाटे यांनी हेलिकॉप्टरची खरेदी केलेली होती, हेलिकॉप्टर घेतलेलं होतं, त्यामुळे देखील ते चर्चेत आलेले होते. आता त्यांच्याकडेच त्यांच्याच फार्म हाऊसला ही आलिशान कार जी प्रशांत कोरटकर चालवतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता ती आढळून आलेली आहे. आता पुढचा प्रश्न आहे तो पोलिसांसाठी आहे. पोलीस याचा तपास करतात का, ही कार ताब्यात घेतात का आणि त्यातून काय माहिती पुढे येते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद नितीन. अगदी सविस्तर अपडेट आपण या संपूर्ण घटनाक्रमासंदर्भात दिलेली आहे. एकंदरीतच पाहिलं तर एका पत्रकाराकडे rolls royce कार आली कशी हा महत्त्वाचा प्रश्न होता आणि त्यात आता पुण्याच्या एका मोठ्या बिल्डर सोबतही त्याचे संबंध कसे की जेणेकरून तुषार कलाटेची rolls royce थेट कोरटकरकडे आली, हा देखील एक दुसरा प्रश्न आहे. तपास या संदर्भात आता पोलीस करतीलच.
आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. स्मार्टफोन सगळ्यांच्याच जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की भारतीय फोन पाहण्यात किती वेळ घालवतात? हा आकडा पाहून तुम्हाला धक्काच बसणार आहे, कारण भारतीयांनी स्मार्टफोनवरती एक लाख कोटींपेक्षा जास्त तास घालवलेत. हो, एक लाख कोटींपेक्षा जास्त तास. प्रत्येक भारतीय दररोज पाच तास मोबाईल स्क्रीनवरती घालवतो आणि त्याचा सत्तर टक्के वेळ फक्त सोशल मीडिया, गेमिंग आणि व्हिडिओ बघण्यातच जातो. पण याचा फायदा रील्स बनवणाऱ्यांना होतोय. भारतीयांच्या मोबाईलच्या वापरामुळे रील्स बनवणाऱ्यांनी तसंच विविध कंपन्यांनी तब्बल अडीच लाख कोटी कमावलेत. तर लोकांनी स्मार्टफोनवरती एक पूर्णांक एक लाख तास घालवल्याचं कळत आहे आणि दररोज सरासरी पाच तास फोन भारतीय वापरत असतात. रील्स पाहण्याचा त्यांना नादच लागलाय, त्यामुळे अडीच लाख कोटी रील्स बनवणाऱ्यांनी कमवलेले आहेत. तर सत्तर टक्के वेळ फक्त सोशल मीडियावरती जातो, गेमिंग आणि व्हिडिओ बघण्यातच भारतीय घालवतात. भारत सरकारकडून सुद्धा सोशल मीडिया उद्योगासाठी आठ हजार कोटींचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की जवळपास एक पूर्णांक एक लाख कोटी तास जर भारतीय केवळ स्मार्टफोनवरती घालवत असतील तर याचा पुढच्या पिढीवरती काय परिणाम होणार आहे आणि आत्ताच्या भारताच्या विकासावरती काय परिणाम होणार आहे हाही प्रश्न आहे. आणि या सविस्तर घडामोडीनंतर आता इतरही बातम्या आहेत, त्या सगळ्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे. अगदी सुरुवात करतोय कामाच्या बातम्यांपासून, टॉप फाय पासून. पुण्यासह राज्यात तापमानाचा पारा वाढतोय. पुण्यात पारा चाळीस अंश सेल्सिअस वरती गेलेला आहे. विदर्भ मराठवाड्यात सुद्धा ऊन बरंच तापतंय आणि आतापर्यंत राज्यात उष्माघाताचे तेवीस रुग्ण आढळलेत. त्यामुळे आरोग्य विभागही सज्ज झालाय. विशेष कक्ष सज्ज ठेवण्यात आलेत. समृद्धी महामार्गावरती प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. एक एप्रिल पासून समृद्धी महामार्गावरती एकोणीस टक्के टोल वाढ लागू करण्यात आली आहे. नागपूर ते इगतपुरी हा सहाशे पंचवीस किलोमीटरचा मार्ग सुरू झालाय आणि या मार्गावरती प्रवासासाठी बाराशे नव्वद रुपये टोल द्यावा लागेल. पुढील तीन वर्षांसाठी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हे टोल दर लागू असतील. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला काही बदल होत असतात. एक एप्रिल पासूनही नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात होतीये. अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेनुसार काही बदल या नव्या आर्थिक वर्षापासून होणार आहेत. याचा तुमच्या आयुष्यावरतीही मोठा परिणाम होऊ शकतो आणि या बदलामध्ये T D S, T C S साठी नवीन नियम असतील तर एल पी जीच्या किमतीत वाढ होण्याचीही शक्यता आहे.
मध्य रेल्वेच्या प्रवाशांनो इकडे लक्ष द्या, कारण गुढीपाडव्याच्या दिवशीच तुमचे हाल होण्याची शक्यता आहे. ऐन सणासुदीच्या दिवशीच बदलापूर कर्जत लोकल सेवा रद्द असणार आहे. नेरळ स्थानकामध्ये इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग सुरू करण्याची विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे रविवारी सकाळी साडेआठ ते दुपारी अडीच वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडी, अगदी मोठ्या घडामोडी जाणून घेऊयात. लाडक्या बहिणींना आता दीड हजारांपेक्षा पाचशे रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. ज्या बहिणी पीएम किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेतात त्यांना यापुढे पाचशेच रुपये मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये तर राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये लाडकींना मिळतात. सर्वच शाळांसाठी शिक्षण संचालकांचे नवे आदेश देण्यात आलेत. प्राथमिक शाळा सकाळी सात ते सव्वा अकरा तर माध्यमिक शाळांची वेळ पावणे बारापर्यंत आता असणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ झाली आहे. आठव्या वेतन आयोगापूर्वी त्रेपन्न वरून पंचावन्न टक्के झालेला आहे, तर पन्नास लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी वडू बुद्रुकमध्ये साजरी होतीये आणि त्याच निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वडू बुद्रुकमध्ये उपस्थिती लावत महाराजांना अभिवादन सुद्धा केलं, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित लावणार आहे. सलमान खाननं राम मंदिराचं घड्याळ घातल्यावरून मौलाना चांगलेच संतापलेत. राम मंदिराचं घड्याळ घालून सलमान खाननं गैर इस्लामी काम केलंय, त्यामुळे पश्चाताप करावा अशी मागणी उत्तर प्रदेशचे मौलाना शहाबुद्दीन रिझवींनी केली आहे. सलमान खान शरियाचा गुन्हेगार असल्याचंही ते म्हणाले. आणि यानंतर राजकीय घडामोडी पाहूयात. काँग्रेस पक्षात संघटनात्मक फेरबदलाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी जिल्हानिहाय नियुक्त निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि या निरीक्षकांच्या अहवालानंतर पक्ष संघटनेत बदल होणार असल्याचे स्पष्ट संकेतच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी दिलेत. अनुसूचित जाती जमातींच्या उपयोजनांसाठीचा राखीव निधी दुसरीकडे वळवणं तात्काळ थांबवा अशी मागणीच काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाडांनी केली आहे. निधीचा वापर लाडकी बहिणीसारख्या योजनांसाठी वापरण्यात येतोय. शिक्षण, आरोग्य, पोषण, महिला कल्याण आणि आर्थिक विकासासाठीच या निधीचा वापर व्हायला हवा असंही गायकवाड म्हणाले आहेत.
लाडक्या बहिणींना अजूनही एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्री आहेत असं वाटतं. शिंदेंनी लाडक्या बहिणीला लाच नाही तर जगण्याचा आधार दिलाय असं वक्तव्य केलंय नीलम गोऱ्हेंनी. आम्हाला हिंदुत्वाचं प्रमाणपत्र उद्धव ठाकरेंनी द्यायची गरज नाहीये अशी जोरदार टीकाच मंत्री नितेश राणेंनी केली आहे. आम्ही आल्यावरती अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या जात नाहीत तर जय श्री राम अशा घोषणा दिल्या जातात असंही राणे म्हणालेत. मुघल मौलवी समोर झुकणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्वाचा सल्ला देऊ नये अशी अशी टीकाच थेट राणेंनी केली आहे. अखेर वादानंतर मुंबईत मनसेचे नवे बॅनर्स झळकलेत आणि या बॅनर्सवरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नाहीये. मनसेच्या पाडवा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती मुंबईतील शिवतीर्थ परिसरात नवीन बॅनर्स लावण्यात आले आणि याआधी एका बॅनरवरती बाळासाहेबांचा फोटो असल्यानं चर्चांना उधाण आलं होतं. यानंतरच्या बातम्या I P L संदर्भात आहेत. आरसीबी विरुद्ध सीएसके I P L सामन्यात कर्णधार रजत पाटीदारनं फलंदाजीमध्ये अर्धशतक गाठलंय. शानदार गोलंदाजीच्या जोरावरती आरसीबीनं सीएसकेचा पन्नास धावांनी पराभव केलाय. बंगळुरूनं या सीझनमध्ये सलग दुसरा विजय मिळवलाय. ऋतुराज गायकवाडनं पराभवाचं खापर क्षेत्ररक्षणावरती फोडलाय. मला अजूनही वाटतं की या विकेटवरती एकशे सत्तर धावांचा यशस्वी पाठलाग करता आला असता, पण फलंदाजी करणं इतकं सोपं नव्हतं. खराब क्षेत्ररक्षणामुळे आम्हाला नुकसान झालं अशी प्रतिक्रिया ऋतुराज गायकवाडनं दिली आहे. इरफान पठाण आणि संजय बांगर यांच्यासह अनेकांनी महेंद्रसिंग धोनीच्या वागण्यावरती आश्चर्य व्यक्त केलंय. धोनीच्या पुढे आर अश्विन फलंदाजीला आला. इरफान पठाणनं तीव्र संताप व्यक्त करून ट्विट केलं की मी कधीही धोनीला क्रमांक नऊ वरती फलंदाजी करण्याच्या बाजूने नसेन, संघासाठी हे आदर्श नाही. काल झालेल्या आरसीबी विरुद्ध सीएसके आयपीएल सामन्यात धोनीचा बालेकिल्ला तब्बल सतरा वर्षांनंतर रजत पाटीदारनं भेदलाय. दोन हजार आठ नंतर चेपॉक स्टेडियमवरती आरसीबीचा हा पहिलाच विजय आणि या विजयासह बंगळुरू आता पॉइंट टेबलमध्ये टॉपवर आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं इंडियन प्रीमियर लीगच्या एकोणीसाव्या सामन्याच्या तारखेत बदल जाहीर केलाय. या सामना हा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात होणार आहे. हा सामना मूळतः सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला नियोजित होता, पण आता हा सामना आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला होणार आहे.
बातमी आहे आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका बीएमसी संदर्भात आणि यानंतर बीएमसी संदर्भातल्या बातम्यांचाच आढावा घेऊयात. आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणजे बीएमसीला आता महसूल वाढीसाठी भूखंड विकण्याची वेळ आलेली आहे. मात्र भूखंड खरेदीसाठी विकासकांनी पाठ फिरवल्याचं दिसतंय. पहिल्याच प्रयत्नात अपयश आल्यानं पालिकेनं दुसऱ्यांदा निविदा काढली आहे, तर आधारभूत किंमत कमी केल्यामुळे पालिकेला तोटा होणार का असे प्रश्न उपस्थित झालेत. नवी मुंबईत अनधिकृत इमारतीत तब्बल एकशे दोन सदनिकांची बेकायदेशीरपणे नोंदणी झाली आहे. नवी मुंबईत चार दस्त नोंदणी कार्यालय असताना छुप्या पद्धतीनं मीरा भाईंदरला नोंदणी करण्यात आली आहे आणि या प्रकारावरती कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलाय. मुंबई विद्यापीठानं सादर केलेला अर्थसंकल्प वादात सापडलाय. सिनेट सदस्यांनी विद्यापीठाच्या अर्थसंकल्पाची आगाऊ प्रत न देताच तो मनमानीकारक पद्धतीनं मंजूर करून घेतला. हा अर्थसंकल्प रद्द करावा अशी मागणी आता युवा सेनेच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयात करण्यात आली आहे. मलबार हिलमध्ये तयार करण्यात आलेला नेचर वॉक वे उद्घाटन याचं रविवारी होणार असून नागरिकांसाठी हा मार्ग आता खुला होणार आहे. मात्र या नेचर वॉक वे चा आदित्य ठाकरेंना श्रेय मिळाल्यामुळे लोकार्पण होण्याचा राजकीय वादात लढाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या तब्बल चाळीस हजार एकशे सत्याऐंशी कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. मेट्रो मार्गांचं विस्तारीकरण, नवीन बोगदे मार्ग, सागरी मार्ग, जलस्रोत विकास आणि नागरी पायाभूत सुविधांवरील खर्चासाठीच अर्थसंकल्पाच्या तब्बल सत्याऐंशी टक्के म्हणजेच पस्तीस हजार एकशे एकावन्न कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवण्यात आलाय. आणि यानंतर पुणे संदर्भातील बातम्यांचा आढावा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी आणि अभ्यागत यांच्या सुरक्षेसाठी विशेष सुरक्षा हेल्पलाईन सुरू केली होती. हेल्पलाईनद्वारे विद्यापीठ परिसरातील सुरक्षेसंबंधित तक्रारी आणि आपत्कालीन परिस्थितीवरती तात्काळ उपाययोजना केली जाणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात हवा प्रदूषणात वाढ झाली आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं आर एम सी प्रकल्पांच्या विरोधात कारवाईची मोहीम हाती घेतली आहे आणि या अंतर्गत चोवीस प्रकल्पांना नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे ग्राहकांना घरं ताब्यात मिळण्यास विलंब होण्याची शक्यता आहे.
पिंपरी चिंचवडमधील मुळा नदीपात्रात पिंपळे निखळमधून वाहणाऱ्या नदीतून हजारो ब्रास वाळू तस्करी केली जाते. जेसीबी आणि पोकलँड मशीनच्या साहाय्याने ही तस्करी होतीये आणि या प्रकरणी कारवाई करण्यात यावी अशी मागणीच महसूल प्रशासनानं केली आहे. पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरीचे नागरिक पाण्यासाठी आक्रमक झालेत. स्थानिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी आंदोलनस्थळी मडकं फोडत प्रशासनाचा निषेध करण्यात आला. पाण्याची व्यवस्था न केल्यास रास्ता रोकोचाही इशारा देण्यात आलाय. बारामतीच्या इंदापुरात ऊसतोड कामगारांना नजरकैदेत ठेवून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एकेचाळीस कामगारांची सुटका करण्यात आली आहे. हे सर्व कामगार संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातले आहेत आणि या प्रकरणी इंदापूर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनमाड बाजार समितीत कांदा, मका, धान्य लिलाव आजपासून चार दिवस बंद राहणार आहेत. सणासुदीचा काळ आणि मार्च एंडिंगमुळे बँक बंद राहणार आहेत, म्हणून व्यापारी वर्गाच्या विनंती अर्जानुसार समिती बंद असेल. केंद्र सरकारनं निधीसाठी नकार दिल्यानं स्मार्ट सिटीची जबाबदारी आता महापालिकेकडे आली आहे आणि या संदर्भात असलेले अनेक प्रकल्प अजूनही प्रलंबितच आहे. ते पूर्ण होण्याची शक्यताही धूसर झाली आहे. आणि यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. तुमचं बँकेत खातं असेल तर ही बातमी अगदी तुमच्यासाठी आहे, कारण तुम्हाला आता बँकेत काही काम असेल तर फक्त बँका पाच दिवसच सुरू राहणार आहेत. तसा एक मेसेज सध्या व्हायरल होतोय आणि म्हणूनच आम्ही याची पडताळणी केली आहे आणि तेव्हा आम्हाला काय कळलंय तुम्हीच पहा.
बँका फक्त पाच दिवसच सुरू राहणार. दर आठवड्याला दोन दिवस बँका बंद. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमचं बँकेत काम असेल तर आठवड्यातील पहिल्या पाच दिवसातच उरकून घ्या, कारण आता बँक फक्त पाच दिवसच खुली राहणार असल्याचा दावा करण्यात आलाय. तसा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय, त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे.
मात्र ऑफिसला जाणाऱ्या ग्राहकांना बँकेच्या कामासाठी वेळ काढावा लागणार आहे. बरेच जण शनिवारी सुट्टी असल्यानं बँकेचं काम आटपून घेतात. मात्र आता हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेक जण संभ्रमात सापडलेत. या मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूयात. बँका आता फक्त पाच दिवसच खुल्या राहणार. शनिवार आणि रविवारी बँका बंद राहतील. त्यामुळे बँकेत काम असेल तर सुट्टी घ्यावी लागेल. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. जरी ऑनलाईन सेवा उपलब्ध असली तरी अनेकांचं बँकेत काम असतं. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी केली. याबाबत आरबीआयकडे अधिक माहिती मिळू शकते. बँक फक्त पाच दिवसच सुरू राहणार ही अफवा आहे. बँक सरकारी सुट्टीनुसारच बंद राहणार. बँकांच्या सुट्टीबाबत आरबीआय मार्फत नवे नियम आणले जाणार आहेत. सोमवार ते शुक्रवार फक्त बँक सुरू ठेवण्याचा विचार आहे. सुट्ट्यांबाबत आरबीआयनं नवीन घोषणा अद्याप केलेली नाही. भविष्यात बँका पाच दिवस सुरू ठेवण्याबाबत विचार होऊ शकतो. मात्र आमच्या पडताळणीत फक्त पाच दिवसच बँका सुरू राहणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.